रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात? आनंदी आहेत ना? आनंदी राहायचं मित्रांनो नेहमी, काही टेन्शन वगैरे घ्यायचं नाही, निवांत. ईश्वरानं आपल्याला जीवन दिलेलं आहे ते आनंदी राहण्यासाठी आणि चांगले कर्म करण्यासाठी. चांगले कर्म करा आणि मेहनतीने पैसा कमवा. सरकारने आपल्यासाठी एक चांगला निर्णय आणलेला आहे. काय? भारत सरकारने निर्णय आणला की जे बी ऑनलाईन गेम होते, रम्मी सर्कल वगैरे, ड्रीम इलेवन, अशा गेमवरती सरकारनं बंदी आणलेली आहे आणि याच्या प्रमोशनवरती पण बंदी आणलेली आहे. म्हणजे याची कोणी जाहिरात करत असेल तर त्या जाहिरातीवरती पण बंदी आणलेली आहे. पहिले काय करायचे, प्रत्येक रील स्टार, काही काही क्रिकेटर, काही अभिनेते याची जाहिरात करायची. ती जाहिरात करणं पूर्णपणे चुकीचं होतं. कारण काय आहे, रील स्टारला आपण एवढं नाही मानत, परंतु अभिनेता आणि खेळाडू आपण यांना खूप मानतो. म्हणजे एक आदर्श घ्यायसारखं असतं त्यांच्याकडून, कारण ते मोठे असतात आपल्यापेक्षा. तर लहान लोक मोठ्यांकडून आदर्श घेतात, बरोबर आहे की नाही? पण मग ते थोडं चुकीच्या मार्गानं काम करत होते. ते का करत होते? कारण त्यांना त्याच्यातून खूप मोठा सारा पैसा मिळायचा, त्यासाठी ते प्रमोशन वगैरे करायचे. आओ ना महाराज जंगली रमी पे, जंगली रमी खेलो, हां, 50,000 रुपये लावा, तुम्हाला एवढा बोनस मिळेल. या अशा चुकीच्या जाहिरातीमध्ये माणूस अडकलेला होता आणि याच्यामधून काही जणांचे संसार सुद्धा उद्ध्वस्त झाले. कारण काही माणसांनी काय केलं, या गेमच्या एवढ्या आहारी गेले की ते कंटिन्यू म्हणजे दरवेळेस वारंवार हे गेम खेळायचे आणि याच्यामध्ये ते अडकलेले होते. आणि हे अडकले कारण आपण हे आदर्श लोकांना बघून हे सांगायचे, बघ खेळा रम्मी, खेळा रम्मी, ते पुन्हा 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 आपल्या समोर आल्यामुळे एखाद्या माणसाला काय वाटतं, यार आपण खेळून बघावं. आणि हेच चुकीचं झालं इथं. आणि याच्यामुळं बरंच नुकसान झालं आपल्या भारत देशाचं. भरपूर तरुण मुलं याच्यामध्ये मृत्युमुखी पडले या गेमच्या याच्यामध्ये नादी लागून. आणि खूप आपले त्यांचे पैसे पण गमवावे लागले त्यांना आणि कुटुंबाचा पूर्णपणे त्यांचा नाश होऊन गेला. म्हणजे आणि उशिरा का होईना भारत सरकारने हा जो निर्णय आणला त्याच्यासाठी मनापासून भारत सरकारचे आभार. आणि असे चांगले निर्णय इथून पुढे पण आणावे ही अपेक्षा सरकारकडून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, आपण सिनेमा बघायला जातो मित्रांनो. सिनेमामध्ये काय दाखवतात सुरुवातीला? सुरुवातीला एक जाहिरात येते बघा. त्या जाहिरातीमध्ये ते माणूस सांगतो, मी फक्त 25 वर्षाचा होतो असताना मला जिभेचा कॅन्सर झाला, इथं पोटाचं की तोंड असं फुगेल वगैरे राहतं, बरोबर आहे का? आणि तिथं दाखवते कॅन्सर झाला, बरोबर आहे का? आपण गुटखा खातो, तंबाखू खातो, त्याच्यावर लिहिलेलं असतं सिगारेट बिडी प्रत्येक वेळेला याच्यामुळे तुम्हाला कर्करोग होऊ शकतो, याच्यामध्ये लिहिलेलं असतं. पण आपण लक्ष देतो का? आपण नाही देत. आपण तिथं पण बघतो तरी आपण लक्ष देत नाही. त्याच्यानंतर आपण पिक्चर बघतोय, आपण वा काय पिक्चर एक नंबर. त्याच्यानंतर आपण घरी जातो मित्रांनो, मग आपण पाहतो मोबाईलवर जाहिरात येते, आपल्या टीव्हीवरती जाहिरात येते, बोलो जुबा केसरी, गुटखा खाओ और मौज मनाओ, अशा खूप साऱ्या जाहिराती आहे. तर ह्या जाहिरातीवर सुद्धा केंद्र सरकारने अशाच प्रकारे कोणी जाहिरात करेल व गुटखा खान, हे खान, ते खान, बोलो जुबा केसरी, याच्यावर सुद्धा बंदी आणायला पाहिजे. त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं? भारत सरकारला हात जोडून विनंती की याची पण दखल घ्यावी आणि अशा ज्या अंमली पदार्थ आहे ज्याच्यापासून हानी होती माणसाची, शरीरासाठी चांगलं नाही, त्या वस्तूंवर बी जर कोणी अशी जाहिरात बनवत असेल, जाहिरात करत असेल तर त्यावर बी सरकारनं बंदी आणायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा, यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब पण करा व्हिडिओ जर आवडला असेल तर. आणि